Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
हजारो महिलांनी काढला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. उमेदचा कायमस्वरूपी स्वतंत्र विभाग तयार करावा या मागणीसाठी काढला मोर्चा. शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालयाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी आज उमेद अभियानाअंतर्गत असलेल्या हजारो महिलांनी buldhana जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आहे. तर तीन ऑक्टोबरपर्यंत शासनाने आंदोलनाची दखल न घेतल्यास टप्प्याटप्प्याने आंदोलनाची तीव्रता वाढवून काम बंद आंदोलन करू असा इशारा उमेदच्या महिलांनी दिला आहे.
आमचे पण घ्या म्हणा फोटो गिटो आम्ही.
गेल्या दोन हजार तेरापासून उमेद अभियान buldhana जिल्ह्यामध्ये काम करतोय. गरिबी निर्मूलनासाठी आम्ही काम करतोय. आमच्या सी आर पी ताई असतील, आमचे कर्मचारी ऊन, पारा, वारा, पाऊस कुठल्याही याची तमा न बाळगता आम्ही गरिबी निर्मूलनाचं काम करतोय. buldhana जिल्ह्यामध्ये अडी अडीच लाख कुटुंबाचं समायोजन केलेलं आहे आणि आता आमच्या शाश्वत उपजीविकेची वेळ आलेली आहे. तर आमची शासनाला विनंती राहील की तीन तारखेच्या अगोदर आम्हाला आमचा विभाग स्वतंत्र करून द्यावा व आमचं समायोजन आपल्या ग्रामविकास विभागामध्ये करण्यात.
उमेद अभियानाची एकच मागणी आहे की ज्या महिला कर्मचारी काम करत आहेत आणि ज्या माझ्या कॅडर काम करत आहेत प्रत्येक गाव स्तरावर, त्यांना आपल्याला क-, कायम करायचं आहे. आमचा एक विभाग जो आहे उमेद अभियान हा स्वतंत्र करायचा आहे. आम्ही आझाद मैदानावरती जेव्हा त्या ठिकाणी आम्ही उपोषण बसलो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, फक्त आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही कायम करूया, परंतु अजून कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन भेटलेलं नाही. जोपर्यंत लेखी आश्वासन भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चळवळीच्या रूपामध्ये सुरू सुरू राहणार आहे. आणि आज फक्त आम्ही तुम्हाला दाखवलंय की आमची ताकद. यानंतर आम्ही सोमवारपर्यंत जर आमचं कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन आलेलं नाही तर सोमवारला आम्ही सर्वजण उपोषणाला या ठिकाणी आम्ही बसणार आहोत.
आमच्या मागण्या फक्त एकच मागणी आमची, आमचा जो विभाग आहे हा स्वतंत्र झाला पाहिजे आणि त्याला स्वतंत्र आस्थापनेला मान्यता भेटली पाहिजे, हा कायम झाला पाहिजे. आणि आमचे जे आमच्यासोबत काम करणारे मार्गदर्शक कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना सुद्धा शासन सेवेत समावेशन त्यांचं झालं पाहिजे. ह्या आम्ही शासना शासन दरबारी आमच्या मागण्या सतत मांडणे चालू आहे. आम्ही आझाद मैदानात सुद्धा आमचं आंदोलन केलं होतं, तिथे पण आम्हाला फक्त आश्वासनाशिवाय दुसरं काहीच भेटलं नाही. जोपर्यंत आता आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन असंच चालू ठेवणार आहोत. वेगवेगळ्या पद्धतीने आमचं आंदोलन आम्ही करणार आहोत.